मी असं म्हणेन की ही जी रमाई उभी केलेली आहे या उबाळे या अभिनेत्रीनं, तर हा अभिनय आहे असं वाटत नाही. ही अशी इतिहासातनं रमाई येऊन आपल्या समोर उभी राहिली आहे. या पद्धतीनं ते इतकं अकृत्रिम अशा पद्धतीनं त्यांनी रमाई प्रेझेंट केलेली आहे. आणि मी ते पाहते तर रमा भीमाच्या पेनामध्ये, रमा संविधानामध्ये, भीमबंध बांधलेला अशी जपते रमाई, जिथे जिथं भीमराव सवे चालते रमाई, जिथे जिथं भीमराव सवे चालते रमाई.
Thank you ma'am, thank you. खूप आहे.
मी कांचन वासनिक. आताच मी मीराबाई बोलते Priyanka Ubale मॅडमची एक पात्री प्रयोग पाहिला तर इतकं अक्षरशः इतकं चांगलं होतं ते, असं वाटलं की रमाई आपल्या समोर येऊन बोलत आहेत आणि माझ्या डोळ्यात इतकं अक्षरशः इतकं पाणी आलं, मी डायरेक्ट रडायला लागले की म्हणजे खरंच आपल्या रमाई आपल्या समोर येऊन बोलत आहेत.
माझ्या कथेचं नाव आहे स्मशानभूमी हसू लागली. कधी कधी असं वाटायला लागतं की परिवर्तन हवं असतं, पण कधी कधी असंही वाटायला लागतं की परिवर्तनाची भीती वाटायला लागते. चांगला जर विचार केला तर परिवर्तनाची भीती वाटते आणि परिवर्तन हवं सुद्धा असतं.
मला असं सांगायचं आहे की सगळ्यांनी कार्यक्रम ठेवा त्यांचे आणि त्यांना बोलवा. खरंच तुम्हाला असं वाटेल आणि तुम्हाला कळेल की आपल्यासाठी रमाई आणि बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय.
या दृष्टीनं ही कथा आहे.
आपण त्यांचे उपकार तर पार विसरूच चाललोय, तर आपल्याला थोडंफार तरी त्यांच्याबद्दल माहिती मिळण्यासाठी सगळ्यांनी सगळ्यांनी त्यांना बोलवा आणि त्यांचे कार्यक्रम करा. जय भीम.
स्मशान
उषा उबाळे या ताईंनी आम्हाला रमाबाई अशा आधुनिक रमाबाई इतक्या सुंदर दर्शवल्या आणि इतकंच नाही, त्यांची ॲक्शन वगैरे त्या चक्र म्हणजे इतके इफेक्टिव्ह होते की माझी लहान मुलगी जी होती ना, तिनं सुद्धा त्यांच्या डायलॉगवरून त्यांना ओळखलं की ही रमाबाई बोलते. इतकं सुंदर, खूपच छान.
Thank you.
जोरात हसू लागली आणि ती माणसे घराकडे चालत झाली.
हा नाटक एक मी प्रेक्षक म्हणून मी पाहत होतो, त्यावेळेस अक्षरशः माझ्यासमोर रमाई अवतरल्यासारखं आम्हाला भासत होतं.
ती एक मराठा मुलांना घेऊन मंदा उभ्या आयुष्याकडे बघू लागली. धन्यवाद.
अशी रमाई आम्हाला साक्षात म्हणजे त्या काळातली रमाई आमच्यासमोर अवतरली होती.
एकनाथ खिलारे सर एक प्रसिद्ध लेखक, कवी आणि समीक्षक आहेत.
मी संजय कुमार बोडके, औरंगाबाद.
त्यांच्या भरपूर कविता
साहेब, परदेशातून घरी आल्यावर कळलं का बडोदा सरकारने दिलेल्या स्कॉलरशिपची मुदत संपली, म्हणून मग शिक्षण मला हे थोडं माझी सगळी सुरुवात तुमच्यापासून. मी ड्रामा डिपार्टमेंटला आले पण
आणि प्राध्यापक छबुराव भुंगळकर इथं कथाकथनाचं सत्र सुरू होत आहे. याच्यामध्ये
आदरणीय अनुराधा सुरळकर मॅडम.
खूप खूप धन्यवाद. आणि या नाटकातले बरेच सीन आहेत की जे वेळेअभावी मी तुम्हाला दाखवू शकले नाही. हे फक्त एक अर्धा ते पाऊण तासाचं नाटक झालंय. टोटली 1.75 ते 2 तासाचं आमचं नाटक जातं. तर मला संधी दिली विद्रोही साहित्य संमेलन यांचे मनापासून आभार. धाडसी रमाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विनंती करते की जास्तीत जास्त याचे प्रयोग लावा आणि समाजाला रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाईचा इतिहास दाखवण्यासाठी आपण सगळेजण एक पाऊल पुढे या आणि या कार्यक्रमाचं आयोजन करा अशी मी प्रत्येकाला विनंती करते. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.